पण टोळी हाई आणि लय मोठी संतो अरे याची म्हणा त्या धनंजय धनंजयची टोळीत त्याची टोळी कोणाची त्याचं नावच घेतलं नाही आपण पहा कधी घेतलं पण वीस पंचवीस दिवस झाल्यावर धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी दिल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या सांगितलं होतं की तो हे लोक आवरे त्याने आवरायचं सोडून त्याने मायाविरोधात उठवली धनंजय देशमुखला धोका झाला नाही पाहिजे तू तो लोक आवर त्याने मायाविरोधात उठवले मायावर के करायला लावल्या फोटोलाच हो काय हार घालतो हे काय चपला आणतोय बेट्या तू काय ह्याला मायाना दिला गो आणि ती टोळी एक खंडणी मागती चोट्टे चट्टे बलत्कार शेडशाड्या जमिनी हाडपीने कोणाचा टायर चोर पंक्चर आणणे हे चोरटी धरले काही उचलून आणते हे म्हणजे गचड टोळी गचड असली टोळी ही कीड किड राज्याला लागलेली आणि त्यांच्या समाजाला सुद्धा काय एवढी पत होती त्यांची बीड जिल्ह्यात यांच्यामुळं ना ह्या धनंजय मुंड्याच्या टोळी मुळे त्यांना खाली मान घालून जगायची वेळ आली आता वाटतय कि त्यांच्या श्रद्धास्थानाला सुद्धा याच टोळीनं कलंक लावला असणार आहे त्यावेळेस त्यांचा एक मोठा नेता आहे त्यांना सुद्धा जिवंतपणे मराल याच टोळीनं भोगायला लावल्यात तर असं संशयित हीच टोळी टोळी कोण तामा आम्हाला किती दिवस बघतो का नाही त्या टोळीकड जनताच बघ असं आहे की त्या धनंजय मुंडे सोबत निवडणुकीच्या आधी राशणीमध्ये तुमची भेट झाली त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता या असं जर टोळी <sharp》>। वाटते mm. तुम्हाला वाटत तुम्हाला वाटत नाही सांगाल का, का ए, आ, ते काय ही थोडंच आहे त्या टायमाला म्हणलो होतो मी आलत म्हणून मी काय नाही म्हणलो काय काय बोलणं असतं त्या टायमाला दुसरं काय ते नाही दुसरं काय आता तेच ना सांभाळा आमक तमक दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं आणि मी तेवढंच गेलतो ते आलता असं अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊन दे हा तोच काय आलेलं कोण नाही म्हणून तिथं आलेला कोणचं म्हणून नाही सांभाळा मग तिथं काय होतं तिथं काय वाटत होती खरी खोंबरवाटीत होतो आम्ही तिथं तिथं होतं काय तिथं कोणीपर्यंत येत होता प्रत्येक पण इतकं नीच वृत्तीची टोळी असल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहिती त्यासोबत मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री काय अरे मला माहित नाही ते काय झालं ते आलं आणि आम्हाला काय भेटायचं नाही पण ते थांबलेले होते बाहेर पण ते बरं ते लई वेळ असल्यामुळं मी कसं आहे मला हृदय माणूस की मला दादा करा जाऊ दे घ्या तर त्यांनी सांगितलं त्या धनंजय मुंडे सांगितलं हे सरमाडे म्हणून काय काय ना ते म्हणून म्हणलं हे का ते हार्वेस्टरचे पैसे बुडील माहित नव्हतं मग ते लगेच बाहेर गेलं मी तेवढं म्हणलं की तेवढंच लागतं काय घडलं तिच्या याची हुंबर काय तिथं तेवढं एकच तिथे येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार मायाकडे प्रचार येऊ नका टप्पर आहे कोणाच म्हणायची या महाराष्ट्रातच कोणाच टप्पर आहे का आपल्याला मनायची येऊ नका आमचं जुळलं नाही त्यांच्याकडे आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर तो फोटो बोलवून का मीडियाला मी किती खोदून विचारलं तरी येऊ नका मनाचे परत नाही आपल्याला कोणाचीच फक्त <coughs> आमचं समीकरण जुळलं नाही त्यामुळं चार तारखेला आम्ही डिक्लेअर केलं होतं राज्यात कुठं जायचं आपलं समीकरण जुळून कुठं जातो दोन्ही मनानात आरक्षण देतो महायुती बिन महाविकास आघाडी म्हणजे काय बसायचं कोणकड आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही स्टॉप येऊन गेलो त्याने म्हणून म्या कॉन आणि तेच स्वभाव तुम्हाला माहित ना आये आये हो आम्हाला ऐकू शकतो येत ते यायचं खेळवारांना काय तू म्हणजे सुरू केला बाट्यात ना गुरु धारलाय नाय तुम्ही काहीतरी बोललं झाला तुम्ही ते तुम्ही हो नाही काहीतरी म्हणलं मी गप्प बसत असतो आपला गप्प बसत असतो गप त्या टायमावर तुम्ही आला आपण गप्प बसत असतो हो म्हणत नाही मान आलीच नाही काहीच नाही